मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते maharashtra तली एक दर्जेदार कुस्ती मनसे केसरीच्या भव्य निकाली कुस्तीच्या जंगी मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय. या देशामध्ये नाव असणारे हे दोन महान मल्ल, maharashtra त सर्वाधिक अनुभव असणारे हे पैलवान गोविंद तात्या पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पंचाची भूमिका साकारतील. maharashtra केसरी समाधान घोडके आणि गोविंद तात्या पवार.
छोटाराव मगरला नानाला बोलवा, छोटाराव मगर नानाला बोलवा.
सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत. दुपारी 3:30ला सुरू झालेलं हे मैदान आहे. रात्रीचा 20 मिनिटाचा टाइम दिलेला आहे. आबासाहेब मदने, भारत मदनेचे थोरले बंधू, बारामती तालुका बैलगाडा शर्यत अध्यक्ष यांचा सत्कार होईल. 20 मिनिटाची वेळ आणि गोविंद तात्या पवार पंचाच्या भूमिकेमध्ये हिरव्या लांगेचा पैलवान भारत मदने, वाघाच्या काळजाचा पैलवान आणि लंबेरिस का घोडा अख्ख्या देशामध्ये 101 गदा पटकवलेला पैलवान पंढरपूरचा चिलाईवाडीचा माऊली जमदाडे असा महामुकाबला सुरू झालेला आहे. नजरेला नजर भिडलेले, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. सन्मान्य मनसेचे राज्याचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संयोजनाखाली नियोजनाखाली भारतातले एक स्टार मैदान संतभूमी मंगळवेढा येथे गेली 15 दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकल मीडियाच्या माध्यमातून ज्या मैदानची चर्चा चाललेली ते अखेर मंगळवेढ्याचं ऐतिहासिक मैदान, जनसागराचा महासागर आणि सागराला आलेलं उधाण हे कुस्तीचं मैदान. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. ह्यानं त्याला मारलंय, त्यानं ह्याला मारले, अनेक वेळा कुस्ती बरोबरी सुटलेली आहे. आणि तीच कुस्ती मंगळवेढ्यामध्ये दिल्लीचा पैलवान गैरहजर असल्यामुळं पैलवान भारत मधले maharashtra विरुद्ध maharashtra काटे की टक्कर, फाइट टू फाइट, खतरों के दो खिलाड़ी एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. तत्पूर्वी या बजरंग बलीच्या आशीर्वादामुळे आपण इथं उभा आहे. तर बजरंग बलीचा एकदा जयघोष द्या, सर्वांना माझी विनंती आहे. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. देवाचं आणि राजाचं नाव घ्यायला मीपणा नसावा. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याचं रक्षण केलं, धर्माचं रक्षण केलं, आपला जीव या स्वराज्यासाठी अर्पण केला. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एकही शंभूराजा था. शंभूराजाचा जयघोष मोठ्यानं करा. प्रसंग आला तर भावाला विसरा, देवाला विसरा, गावाला विसरा, पण छत्रपती संभाजी महाराजाला विसराच ना. ओ ओ ओ ओ छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
जय.
मशीन तापाय लागलंय, वाटत नाही का असलं एखादा वाघ घरात असावा. शबाश शबाश. काही मिनिट भूतकाळामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. शबाश. निरा वाघाचा भारत मदने वाघाच्या काळजाचा पैलवान आणि पंढरपूर तालुक्यातला चिलाईवाडीचा 700 लोकसंख्या आहे, फक्त 700. मृत्यू लोक एक नगर, त्याचं नाव पंढरपूर, दक्षिण काशी पंढरपूर. विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची नगरी ही अख्ख्या विश्वाला माहिती आहे. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. ज्या पांडुरंगाच्या नगरीला अख्खा देश ओळखतो, पण माऊली जमदाड्यानं पंढरपूरची ओळख देशात केलेली आहे. करा टाळ्या माऊलीसाठी. आज पुणे जिल्ह्याचा बारामती तालुक्याचा भारत मदने maharashtra चा एक लाडका पैलवान आव्हान धरलेला आहे. शबाश शबाश. वादळापूर्वीची शांतता आहे, स्तब्धता आहे. टाचणी पडली तर आवाज इतकी स्तब्धता आहे. प्रेक्षकांचं कौतुक आहे. तुम्ही साथ घातली, तुम्ही प्रेक्षक आहात म्हणून कुस्तीच्या मैदानाला एवढी समाधान मिळते. कुस्ती मैदानाला दिलीप बापूला आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, असं प्रत्येकाने पाठबळ दिलेलं आहे. खेमीवरून धरण्याचा प्रयत्न, थोडीशी ग्रीप कमी होते, माती सुकी नसल्यामुळं ग्रीप सापडत नाही. दुपारी 3:30ला मेघराजा आला होता, तरी सुद्धा प्रेक्षक कुठे गेला नाही. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ दुहेरी पाठ ओ, आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न पैलवान भारतचा. बोलो बजरंग बली की. शबाश.
आणि घुटना भारतचा 110 किलोचा घुटना मानेवरती सोसणं त्याला वाघाचंच काळीज असावं लागतंय. आपल्या मानावर बसला दिवसा चांदण्या, घर कुठाय सुद्धा कळणार नाही. शबाश शबाश माऊली आणि भारत. वा वा रे वा माऊली, वा रे वा भारत. कडेला बसलेले जपून बसा. 247 किलो वजन आहे दोघांचं मिळून, जपून बसा. कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांच्या शब्दाला फार मोठी किंमत आहे, दोन्ही पैलवान गोविंद तात्याच्या तालमीतले नव्हे, दोन्ही maharashtra चे आहेत. कोणावर अन्याय होणार नाही त्यांच्या माध्यमातून. दोघाला समान नियम. कुस्तीचा निकाल लावायची भूमिका आहे.
भारत वेळ घालवू नका, टाइम भरपूर झालाय. तात्या सांगते त्या पद्धतीने डाव द्या. सुरू.
शबाश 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 शबाश, वाह शबाश. कब्जा घेतलेला आहे माऊली पैलवान. ज्या माऊलीनी या maharashtra मध्ये युवा राष्ट्रसंत म्हणून वयाच्या 16व्या वर्षी 9000 ववे लिहिल्या, त्या ज्ञानेश्वर माऊलीची आठवण येते या माऊलीला जमदाडेला पाहिल्यानंतर. ज्या पोझिशनला कुस्ती आहे त्याच पोझिशनला कुस्ती बैठ्या अवस्थेत लावली जाईल. पंच मात्र कणकर हिरून काढलाय. शबाश. या माऊली जमदाडेनं 2.5 तासानं रुबलला हरियाणामध्ये जाऊन चारी मुंड्या चीत केलं. 101 गदा पटकावलेले आहे. भावगावचा पोलीस पाटील आहे सागर जमदाडे आणि माऊली जमदाडे ही भावभावाची जोडी. शबाश. दैदिप्यमान इतिहास या maharashtra च्या कुस्तीचा सांगत होतो. 70 आणि 71ला दादूमामा चौगुले maharashtra केसरी झाले. 72 आणि 73 लक्ष्मण वडार maharashtra केसरी झाले. 74 युवराज पाटील कमी वयात maharashtra केसरी झाले. 75 रघुनाथ पवार maharashtra केसरी झाले. 76 maharashtra केसरी हिरामन बनकर झाले. 77 चाळीसगाव अधिवेशन अनिने झालं. 77 आणि 78 आप्पा कदम, 79 शिवाजी पाचपुते, 80 स्वर्गीय इस्माईल शेख. ओ गिस्सा आणि गिस्सा काढून, नौंदर काढून माऊली जमदाडे चिलाईवाडीचा पैलवान, या भारतातला भीमकाय ताकदीचा एक गुणवंत पैलवान आजच्या या मनसे केसरीमध्ये दर्जेदार कुस्ती करून नंबर 1 कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. शबाश, बोलो बजरंग बली की. माऊली जमदाडे.